नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024साठी माझे गीत आणि गीताचे शीर्षक आहे लेखणीचे शस्त्र. गीताला सुरुवात करते. तलवारने म्यान नको, धनुष्य बाण नको, नको कोणते शस्त्र. तलवारने म्यान नको, धनुष्य बाण नको, नको कोणते शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले अस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले अस्त्र. चाणाक्ष बुद्धी लढवली युक्ती, केला हो जागर न्यारा. शिक्षणाला देऊन प्रथम प्राधान्य, चमकला हा ध्रुव तारा. ध्रुवतारा माझा भीमा येताच सरली काळी रात्र. अहो ध्रुवतारा माझा भीमा येताच सरली काळी रात्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. जनमनात रुजवली त्याने आत्मसन्मानाची बीज. ज्ञानाचा करुनी वापर त्यांनी सारेच केले काबीज. उमेदीची आता उगली पहाट, कुणी ना राहिलं भित्र. अहो उमेदीची आता उगली पहाट, कुणी ना राहिलं भित्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. भीमरूपी असा लाभला पारस, साऱ्यांचं झालं हो सोनं. जगात मोठे सगळ्यात भारी लिहिलं न्यार संविधान. भीमाच्या शब्दांनी भल्या भल्यांना भरून आलं कापर. अहो भीमाच्या शब्दांनी भल्या भल्यांना भरून आलं कापर. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. शेतकऱ्यांचा कैवारी झाला, शोषितांचा हा आधार. युगप्रवर्तक बनून आला, स्त्रियांसाठी तारणहार. स्वतःचा विचार नंतर करुनी घडविले आधी राष्ट्र. अहो स्वतःचा विचार नंतर करुनी घडविले आधी राष्ट्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. समानतेचा स्त्रियांना हक्क, दीनदुबळ्यांचा हो आधार. अमर झाले डॉक्टर बाबासाहेब इतिहासाच्या पानावर. निजलेल्या ह्या समाजाचे त्यांनी खाडकन उघडले नेत्र. अहो निजलेल्या ह्या समाजाचे त्यांनी खाडकन उघडले नेत्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र.
निडर होऊन सदाच लढले गरिबांच्या हक्कासाठी, भक्कम आधार बनून उभ्या रमाबाई त्यांच्या पाठी. स्वतःच्या जागेवर अढळ राहून फिरवली सारी चक्र, अहो स्वतःच्या जागेवर अढळ राहून फिरवली सारी चक्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. समाज घडला, भारत सुधारला, आशेचा किरण हो आला. कोटी कोटी अन शतशः नमन करती हो क्रांती सूर्याला. मिळवून देना न्याय साऱ्यांना झटले हो अहोरात्र. मिळवून देण्या न्याय साऱ्यांना झटले हो अहोरात्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. तलवारनी म्यान नको, धनुष्य बाण नको, नको कोणते अस्त्र. अहो तलवारनी म्यान नको, धनुष्य बाण नको, नको कोणते अस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. माझ्या भीमाने अहो भीमाने लेखणीचे चालवले शस्त्र. धन्यवाद.